हिला दाखव बरं कॅमेरा.
बबलू दादा थोडा असं होय. पोरं काढून घे.
तू दिसतोस मला. तू कुठं पळतोस?
आणि मी ते
तू कुठं पळतो? तू ये ना इकडं.
नग नग बरं आहे.
कांद्याचा मालक आहे तू.
कांद्याचं मग तिकडे जाऊ आपण.
तुला गोणीभर कांदे द्यावे लागते मला. कुणाला फोन लावतो?
आला का?
आला. इथं पोह्याचा पोह्याची पार्टी चालू आहे.
बर बर, ये मग येताच मी घरी.
ती कम पळायला लागली. तिला लिंबू पाणी करून द्यायचंय.
मोबाईल ठेवून जायचा.
अजिबात नाही, अजिबात नाही.
काय बोलतोय? मोबाईल गायब करत असतो मग.
भाकरी करायची होय.
हे बघा, सप्ताह आता समापती झाली, खाऊन पिऊन रिकामे झाले तर यांचा तसं सकाळचा नाश्ता, पोह्याचा नाश्ता.
आणि सकाळचा नाश्ता आज खाल्ला. सकाळचा नाश्ता आज खाल्ला. आज
दुपारचे 3 वाजले तर गरजत आहे वरून धो धो.
कुठं माणसं होत्या?
होय, सकाळचा नाश्ता आता चालू आहे, म्हणजे सकाळचे पोहे पंक्तीचे, सकाळच्या पंक्तीचे पोहे 3ला चालू आहे त्यांचे. बुंदी बिंदी खाऊन रिकामे झाले तर. होय, हे बघा, हे बुंदी बिंदी खाऊन रिकामे झाले तर चिवडा बुंदी खाल्ले. आता ती सकाळच्या नाश्त्याचे पोहे ह्यांची पंगत होती. ह्या लाटेबाईची जी बघ कशी पळते. ह्या यांची पंगत होती. लिंबू गेला, आमचं लिंबू घेऊन चालली ती.
जागरण आहे म्हणा. जागरणाची शिकर म्हणा.
हे यांचा गोंधळ आहे. आता काय गोंधळाचं काय, ते पाऊसच पडायला लागला धो धो वरून मरणाचा. वारं वावदान सुटायला लागले, पाऊस पडायला लागलाय.
पाणी आण ना.
या आदित्य,
पोट दुखत.
पाणी आण ना.
अगं बाई, लोकांना संडास लागले
आदित्य,
ए, पाणी
दोघं.
आदित्य कम पडायला लागला.
ते तिकडं तोंड केलं.
पोट दुखत म्हणलं.
ए, सूरज, पाणी आण सगळ्यांना.
ते लाजतोय.
सूरज.
हे आमचं चालू आहे सगळ्यांचं बोला बोली. ते वहिनी, बहिणी भाऊची बायको.
पाणी आण ना. पाणी मी खातोय.
नंतर भेटू. काय म्हणलं? काय म्हणला बोलू दादा?
काय नाही, बरं आहे.
4-5 नोटा द्या म्हणलं, 500च्या आहेत म्हणून.
नोटा काय झाडा लागल्यात का त्याच्या? आंब्याच्या झाडाला आंबे लागते तसे पैसे लागते होय बोलू दादा.
गेलंय बघ, काम करू करू नाही ते.
हा, कष्टानी असाच पैसा नाही.
हा.